मनोरंजन करत असतात ना, तर त्या बैलगाडा स्पर्धेमध्ये एक ठरलेला डायलॉग आहे. तो डायलॉग त्यांच्या मुखातून त्यांना ऐकायचा आहे. वेळ आहे ना, त्या वेळेचा उपयोग करायचा आहे. बोला आता.
हरकत नाही, चला. पालखी नृत्य स्पर्धेचं मैदान असलं तरी जर तुम्हाला बैलगाडा ऐकायचा असेल तर एखादा तुमच्यासाठी म्हणून, वातावरण तसं नाहीये, वातावरण निर्मिती होणं गरजेचं असतं. चला पंच, गाड्या फिरवा. झेंडा पंच, चला. या ठिकाणी घाटी गटातला गट क्रमांक 4 सुटण्यासाठी सज्ज झालाय. चौथ्या गटामध्ये 5 गाड्या पळणार आहे. पंच, चला गाड्या सोडा. गाड्या सुटल्या. अतिशय जबरदस्त वेगानं, भरधाव वेगानं धावणारी बैल आणि त्या गाडीमध्ये बसलेला मर्दानी ड्रायव्हर. मंडळी, हा खेळ नुसता बैलांचा नाहीये. इथं एक बैल पळून चालत नाही, दोन्ही बैल त्या ताकदीने पळावी लागतात. नुसती बैल पळून चालत नाही, तर ड्रायव्हर सुद्धा तितक्याच मर्दानी ताकदीचा लागतो. आणि ड्रायव्हर नुसता ताकदवान असून चालत नाही, तर सुट्टी मेकर सुद्धा हुशार लागतात. ज्या वेळेला या सगळ्यांचा समन्वय होतो, तीच गाडी मैदान मारून जाते. धन्यवाद.
खुश ना? असा.